I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांच्या एकशे बावीसव्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराजांच्या एकशे बावीसव्या पुण्यतिथीनिमित्त गोदाधाम सरला बेट येथे अखंड हरिनाम सप्ताहाचा सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून प्रारंभ झाला आहे. सप्ताहाची सांगता तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. शनिवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता भव्य कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. भव्य कुस्ती स्पर्धांचे शुभारंभ गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांच्या हस्ते होणार आहे. अहिल्यानगर आणि संभाजीनगर जिल्ह्यातील भाविक भक्तांनी पैलवानांच्या कुस्त्या पाहण्यासाठी हजर राहावे असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस या राज्यस्तरीय महास्पर्धांसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्तीगिरांची निवड करण्यात येणार आहे. तसेच सहभाग घेतलेल्या पैलवानांना महंत गुरुवर्य रामगिरीजी महाराजांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. गोदाधाम सरला बेटच्या वतीने भव्य अहिल्यानगर जिल्ह्यातील कुस्तीगिरांनी या स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन आंतरराष्ट्रीय पैलवान रवींद्र संपतराव वाघ, कुस्तीगीर संघ अहिल्यानगर यांनी केले आहे.